ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. अभिनेता सलमान खान याच्या वांद्रे येथील गॅलेक्सी अपार्टमेंटवर झालेल्या गोळीबारानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंगळवारी सलमानची भेट घेतली. या भेटीवेळी सलमान आणि त्याच्या कुटुंबियांना मुख्यमंत्र्यांनी दिलासा दिला. सरकार सलमानच्या पूर्ण परिवाराच्या पाठीशी आहे. त्यांची सुरक्षा करणे ही सरकारची जबाबदारी आहे. पुन्हा असे धाडस कोणीही करू नये याची काळजी सरकार घेईल. संबंधित गँगला पोलिसांच्या मदतीने आम्ही संपवू, असे मुख्यमंत्री म्हणाले. भेटीनंतर मुख्यमंत्री म्हणाले, ही आमची सदिच्छा भेट होती. त्याच्या घरावर गोळीबार केलेल्या आरोपींना मुंबई पोलिसांनी अटक केली आहे. सोमवारी गुजरातमधील भुजमधून विक्की गुप्ता आणि सागर पाल या दोघांना अटक झाली. ते बिहारचे आहेत. सध्या पोलीस चौकशी करीत असून त्यांना 25 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. चौकशीनंतर सत्य समोर येईल. सखोल चौकशीच्या सूचना पोलीस आयुक्त व मुंबई पोलिसांना दिल्या आहेत. या भेटीवेळी माजी आमदार बाबा सिद्दीकी, आमदार जिशान सिद्दीकी आणि युवा सेनेचे राहुल कनाल उपस्थित होते. गोळीबाराच्या घटनेमागे नेमके कोण आहेत त्याचा शोध घेऊन पोलीस कठोर कारवाई करतील. सलमान खानसह त्याच्या नातेवाईकांची सुरक्षा वाढवण्याच्या सूचना आयुक्तांना देण्यात आल्या असल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. दरम्यान मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी देखील अभिनेते सलमान खान यांची भेट घेऊन विचारपूस केली. तर सिने निर्माते आणि अभिनेते महेश मांजरेकर यांनी देखील सलमान खानच्या घरी जाऊन त्यांची विचारपूस केली.